मस्त गुबगुबीत भरपूर पुरण अगदी कडेपर्यंत पसरलेली लुसलुशीत पुरणपोळी. आणि यावेळचं पुरण इतकं सुंदर झालंय ना, अक्षरशः लोण्यासारखं मऊसूत पुरण झालंय. पोळी अगदी अर्ध्या मिनिटामध्ये भरपूर पुरण असून सुद्धा लाटली जाते, कडेपर्यंत पुरण छान जाते आणि पोळी टम्म फुगते, लुसलुशीत झालेली आहे. मी स्वतःच यावेळी ना काहीतरी बऱ्याच गोष्टी नव्याने शिकले असं वाटतंय. बऱ्याचदा काय होतं माहिती का, पुरण नीट तयार होत नाही, पातळ होतं किंवा कोरडं होतं किंवा पोळी नीट लाटता येत नाही, लाटताना चिकटते, वातड होते, बरेच प्रॉब्लेम्स येतात. तुम्हाला पण असे प्रॉब्लेम्स येत असतील ना तर या व्हिडिओला लाईक करा आणि अगदी स्टेप बाय स्टेप सविस्तर कृती सांगितली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय एकदम मऊ लुसलुशीत भरपूर पुरण घालून केलेली गुबगुबीत अशी पुरणपोळी. तर पुरणपोळीचे याआधी मी एक ते दोन वेळा पुरणपोळी दाखवली होती या पाच सहा वर्षांमध्ये. सोबतच मुगाच्या डाळीची पुरणपोळीसुद्धा आपण केलेली आहे. पण मला बऱ्याच कमेंट्स येत होत्या की ताई कधी सणसूद आला किंवा पाहुणे येणार असतील आणि पुरणपोळी करायची आहे तर जास्त प्रमाणामध्ये करताना आम्हाला थोडा गोंधळ उडतो. गव्हाचं पीठ आणि डाळ या दोन्हीचं प्रमाण किती घ्यायचं, जास्त पुरण शिजवत असताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, पुरण पातळ होऊ नये म्हणून काय करायचं, कोरडं पडू नये म्हणून काय करायचं, या सगळ्या गोष्टी करणार आहोत. आणि ही रेसिपी आहे ना मला माझ्या आजे सासूंनी शिकवली बरं का. कमाल पुरणपोळी करायच्या त्या, मला फक्त त्यांच्याच हातची पुरणपोळी आवडते. तुम्हाला कुणाच्या हातची पुरणपोळी आवडते हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आज आपण करणार आहोत एक किलो डाळ वापरून पुरणपोळी. त्यासाठीचं सगळं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचनची खासियत म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूयात कणिक मळायची असो किंवा डाळ शिजवायची असो त्यासाठीचं साहित्य काय लागणार आहे. तर एक किलो डाळ असेल तर आपल्याला लागतं एक ते सव्वा किलो गव्हाचं पीठ. शेवटी तुम्ही पुरण किती भरताय यावर गव्हाच्या पिठाचं प्रमाण कमी जास्त होतं, त्यामुळं एक ते सव्वा किलो पीठ लागतं. आणि एक किलो जर डाळ असेल तर ती साधारण नऊ ते दहा वाट्या भरते. आपली जी स्टँडर्ड साईजची वाटी असते नऊ ते दहा वाट्या भरते. तर त्यासाठी आपल्याला सोळा ते सतरा वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे वजनी प्रमाण सांगितलं, वाटीचं प्रमाण सांगितलं, जे सोपं वाटतं ते घ्या. आता एक किलो गहू गव्हाचं पीठ असेल तर त्यासाठी लागेल साधारण एक ते दीड चमचा मीठ, म्हणजे छोटा चमचा, अर्धा चमचा हळद जी पूर्णपणे ऐच्छिक आहे, फक्त पुरणाला रंग छान यावा पोळीला म्हणून आपण वापरतो. आणि लागणार आहे तीन ते चार चमचे तेल जे कणिक तिंबण्यासाठी आपण वापरतोय. पुरण करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक किलो हरभऱ्याची डाळ. त्यासाठी समप्रमाणात म्हणजे एक किलो चिरलेला गूळ, दोन ते तीन चमचे तेल घेतलंय डाळ व्यवस्थित शिजण्यासाठी, अर्धा चमचा वेलची पावडर, यामध्येच मी जायफळसुद्धा घेतलेलं आहे. आणि पुरणाला रंग छान यावा म्हणून मी इथं अर्धा चमचा हळद घालणार आहे. तुम्हाला नाही घालायची असेल, नाही घातली तरीही चालेल. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर ही आपली स्टँडर्ड साईजच्या वाटीने नऊ ते साडेनऊ वाट्या डाळ आहे, साधारण एक दहा वाट्या धरून चला.
गूळसुद्धा आपण तितकाच घेतलेला आहे, म्हणजे जेवढी डाळ वाटीने तो तितकाच मोजून घ्यायचा. दोन ते तीन चमचे तेल आणि हळद आणि वेलची पावडर. आणि जर तुम्हाला साखर वापरायची आहे तर तुम्ही संपूर्णपणे साखर वापरा, फक्त थोडीशी कमी घ्या. म्हणजे जर तुम्ही एक किलो डाळ वापरताय तर आठशे ग्रॅम साखर लागते. वाटीने पण थोडी दोन वाट्या कमीच घ्यायची. जर तुम्ही मिक्स करताय तर अर्धी डाळ, अर्धी साखर आणि अर्धा गूळही वापरू शकता. प्रमाण बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. तर आता पुरण शिजवायचं आहे, त्यासाठी इथं मी हरभऱ्याची डाळ घेतली, तिला स्वच्छ धुतलं दोन वेळा आणि त्यामध्ये पाणी घालून तीन ते चार तास भिजू घातली. तुम्ही रात्रभर भिजायला घातली आणि सकाळी पुरण करायला घेतलं तरीही चालेल. डाळ भिजत घातल्यामुळं एकतर ती लवकर शिजते आणि छान असं मऊसूत पुरण मिळतं. तर डाळ मी स्वच्छ धु भिजू घातली आणि पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता जेव्हा जास्त प्रमाणात करायची त्यावेळी आपण कुकरमध्ये बसत नसेल तर इथं मी दोन कुकरमध्ये डाळ शिजायला घालणार आहे. खरं तर आमच्या आजी सासू होत्या ना, म्हणजे आजी होत्या, त्या पातेल्यातच पुरण शिजवायच्या. मलाही तसंच आवडतं, फक्त तुम्हाला सोपं पडावं म्हणून मी कुकरमध्ये शिजवणार आहे, म्हणजे तुम्हाला ती पद्धत समजावी म्हणून. हा माझा सहा लिटरचा कुकर आहे, यामध्ये मी डाळ काढून घेणार आहे, वर थोडीशी जागा ठेवून. तर डाळ निवडत असताना त्याच्यातली डोळाची डाळ, हिरवी डाळ असेल तर ती काढून टाकायची. एवढी डाळ मी घातली, वर साधारण बोटभर हा जागा आहे, नाहीतर मग काय होतं ना, उतू जातं. यामध्ये घालायची घेतलेल्या हळदीपैकी थोडीशी हळद, पाणी घालायचं. पाणी घातलं, यामध्ये घालायचे चमचाभर तेल, ज्याने डाळ मऊसूत शिजते. कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या मी तीन शिट्ट्या करणार आहे. मी कसं करते, एक शिट्टी मोठ्या आचेवर आणि दोन शिट्ट्या एकदम बारीक आचेवर. बारीक आचेवर जितकी डाळ शिजते तितकी छान मऊसूत शिजते. तुमच्या कुकरला जर जास्त शिट्ट्या कराव्या लागत असतील तर त्याप्रमाणे करून घ्या. आता उरलेली डाळ आहे ती मी दुसऱ्या कुकरमध्ये उरलेलं तेल आणि हळद घालून शिजून घेणार. तर दोन्ही कुकर म्हणजे मोठा भाऊ आणि बहीण मी लावलेले, आमच्याकडे तसे तीन आहेत, एकदम असे असे लहान. आता या दोन्हीलाही एक शिट्टी मोठ्या आचेवर आणि दोन बारीक आचेवर शिट्ट्या करून घेऊ. तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या झाल्या, त्याची वाफ पूर्ण चिरून द्यायची, तोपर्यंत आपण कणिक तिंबून घेऊयात. तर मी सव्वा किलो गव्हाचं पीठ म्हणाले होते, पण एका वेळी मी अर्धा किलोच म्हणजे अर्ध पीठच परातीमध्ये घेतलं आहे. त्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ आणि घेतलेल्या हळदीपैकी अर्धी हळद, याला मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी घालून याची सैलसर कणिक मळायची. आता मी याला तिंबत बसणार नाही, मी काय करणार, फक्त ओलावून घेणार आणि बाकीचं होईपर्यंत कणिक भिजली की मग तिंबून घ्यायचं. आता हळद घालण्याचं कारण म्हणजे सांगू का, या गव्हाला चालते, पण पूर्वी खपली गहू वापरला जायचा ना पुरणपोळीला, त्याचा रंग थोडा काळसर असायचा, म्हणून त्यामध्ये हळद वापरली जायची. तर कणिक आपण ओलावून घेतली आहे, मी खूप तिंबत बसले नाही. आता आपण बाकीचं काम करतोय तोपर्यंत कणिक आपण छान भिजून देऊ आणि मग तेल आणि पाणी लावून मळून घेऊ. कणिक तिंबून झाली, दुसरीकडे आपले कुकरसुद्धा झाले, पूर्ण वाफ चिरलेली आहे.
आणि डाळ चांगली मऊ शिजली. हे बघा, अशी छान मॅश झाली पाहिजे. बोट चेपी असेल ना तरीसुद्धा पुरणाला डाळ चालत नाही, तशी एकदम छान अशी मऊसूत डाळ शिजावी लागते. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. जर तुम्ही डाळ अशी कमी शिजवली म्हणजे पूर्ण शिजते पण थोडीशी ओव्हरकुक व्हायला पाहिजे. ओव्हरकुक म्हणजे आपण भाजीला शिजवतो तशी डाळ जर याला शिजवली तर पुरण कोरडं होतं आणि वाटताना खूप त्रास होतो. त्यामुळे डाळ अशी मऊसूत शिजायला हवी, एकदम गाळ करता कामा नये, पण मऊसूत पाहिजे. तर हा माझा मोठा कुकर आहे, येळवणी बघा भरपूर निघाली आहे. आपण याला गाळून घेऊया. आता इकडे एका मोठ्या भांड्यावर मी ही गाळणी ठेवली आहे, त्यावर आपल्याला गाळून घ्यायचं आहे. डाळ ना एक पाच मिनिट अशीच वर निथळत ठेवायची, कारण जर डाळ तुम्ही गाळून घेतली आणि याच्यामध्ये खूप पाणी राहिलं ना तर पुरण पातळ होतं. त्यामुळे डाळ निथळून घेताना त्याच्यातला कट काढून घ्या. एकदम कोरडा करण्याची गरज नाही आहे, पण ॲटलिस्ट पाच मिनिट असं उंचावर ठेवा, म्हणजे व्यवस्थित जास्तीचं पाणी निघून जातं. तर ही डाळ गाळून घेतली की मी पुन्हा दुसऱ्या कुकरमधली डाळ पण अशीच गाळून घेणार आहे. तर हे बघा, आपण याला गाळून घेतलंय आणि इकडे आपला हा कट तयार झाला आहे. भरपूर कट निघलाय, जरी आपण कुकरमध्ये शिजवला तरी. कुकर जर आपण दोन कुकर घेतले आणि पाणी जास्त घातलं, म्हणजे खूप पाणी नाही घालायचं, कुकरमधनं खूप उतू येईल असं, डाळीच्या वर इंच ते दीड इंच येईल एवढं पाणी घातलं तर भरपूर येळवणी निघते. मोठा कुकर असेल तर तुम्ही एक आठ ते नऊ लिटरचा कुकर असतो ना, तो संपूर्णपणे एक किलो डाळीसाठी वापरू शकता. माझ्याकडे सहा आणि तीन लिटरचे होते म्हणून मी दोन याच्यामध्ये डिवाइड केलं. आता भरपूर कट निघालेला आहे, आमटी पण मस्त तयार होईल. आता फक्त आमच्याकडे काय करतात माहिती आहे का, ही जी शिजलेली डाळ असते ना त्यातली थोडी डाळ आम्ही कटामध्ये घालतो, जेणेकरून आमटीला छान दाटसरपणा येतो. याला मिक्स करू. कटाची आमटी कशी करायची याचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही बघू शकता. आणि दुसरीकडे दोन्ही कुकरमधल्या डाळी मी गाळून एका जाड तळाच्या मोठ्या भांड्यामध्ये काढल्यात. पुरणासाठी जाड तळाचं भांडं घ्यायचं म्हणजे पुरण व्यवस्थित तयार होतं. तर आता डाळीचं भांडं गॅसवर चढवलंय, चटका द्यायचा आहे. गॅस करूयात चालू. यामध्ये घालायचा आहे चिरलेला गूळ. गुळाचं प्रमाण थोडं कमी केलं तरीही चालेल, थोडं वाढवलं तरी चालेल, पण खूप वाढवू नका बरं का, कारण गूळ जास्त झाला तरीही पुरण पातळ होतं. आता आपण गॅस सुरुवातीला मी मोठाच ठेवतेय आणि गूळ या डाळीमध्ये चांगला विरघळेपर्यंत याला मिक्स करत राहायचं. तुम्हाला अगदीच वाटलं की भांडं जरा पातळ आहे तर तुम्ही गॅस थोडासा कमी करू शकता. आता गूळ विरघळेपर्यंत याला चांगलं मिक्स करत राहू. तर हे बघा, दोन ते तीन मिनिटं मोठ्या आचेवर याला मी सतत ढवळत राहिले. गूळ बघा लगेच विरघळला, कारण एकदम बारीक चिरला होता ना, आणि गूळ विरघळला, त्याचं पाणी सुटलं, त्यामुळं पुरण बघा आता हे असं पातळ झालंय. असं पातळ झालं की काही जणींना वाटतं ना पुरण पातळ होईल की काय, पण नाही, आपण त्याला आता छान परतून घेऊयात. जोपर्यंत तोपर्यंत याला असा छान दाटसरपणा येत नाही.
तर आपण एक किलो डाळ एक किलो गूळ घेतलाय. मी तुम्हाला शेवटी सांगेन की परफेक्ट कन्सिस्टन्सी येण्यासाठी मला एकूण किती वेळ लागला आणि पुरण तयार झालं हे ओळखायचं कसं हे सुद्धा सांगेन. चला आता जर तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्ही गॅससमोर उभं राहणार असाल सतत तर गॅस मध्यम किंवा मोठा ठेवा आणि दाटपणा येईपर्यंत परतत राहा. पण तुम्हाला जर दुसरे कुठलं काम करायचं आहे तर गॅस कमी ठेवा आणि दर एक एक मिनिटांनी हलवत राहा. तर अशाच प्रकारे आपण आता मी इथं समोरच उभी राहणार आहे आणि मध्यम आचेवरच हे पुरण दाटसर होईपर्यंत परतून घेणार आहे. तर आता बघा अर्धा तास मी याला परतत होते, मोठ्या गॅसवरच मी याला सतत ढवळत होते, मध्ये मध्ये गॅस कमीसुद्धा करत होते. चटचट उडत होतं म्हणून मी अशी झाकण घेतलं होतं अंगावर उडू नये म्हणून. आणि आता काय झालंय याच्यामध्ये आपण थोडंसं दाटसरपणा आलाय बघा इतका, तरी पण एकदा चेक करूयात. याच्यात मी असा झाऱ्या ठेवतीये तर तो पडतोय, याचा अर्थ अजून थोडंसं परतणं गरजेचं आहे. अजून एक तीन ते चार मिनिटं याला असंच परतून घेऊया. तर अजून एक चार ते पाच मिनिटं आणि गूळ विरघळल्यापासून एकूण चाळीस मिनिट होत आलेली आहेत आणि आपलं पुरण आता झालेलं आहे. हे बघा असं घट्ट दिसू लागलंय. जेव्हा आपण याला झाऱ्यावर घेतोय ना तर हे बघा असा गोळा पडतोय. मगाशी एकदम असं पातळ पडत होतं ना तेव्हा असा गोळा पडतो, याचा अर्थ आपलं पुरण तयार झालंय. दुसरी खूण म्हणजे याला असं एकसारखं करून घ्यायचं आणि याच्यामध्ये उलथानं झाऱ्या रोवून घ्यायचा, याचा अर्थ आपलं पुरण छान कन्सिस्टन्सीवर तयार झालेलं आहे. आणि तिसरी खूण म्हणजे याच्यामध्ये जे फटफट शिजण्याचा आवाज असतो ना, बबल्स असतात ना, ते यायचे बंद होतात आणि हे असं घट्ट होतं तेव्हा समजायचं आपलं पुरण तयार झालेलं आहे. तर पुरण शिजलेलं आहे. यामध्ये घालूयात जायफळ आणि वेलचीची पावडर आणि याला गॅस मी बंद करते आणि याला मिक्स करून घेऊ. तर जायफळ वेलची पावडर आपण याच्यात मिक्स करून घेतली. आता हे गरम गरम असतानाच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मग तुम्ही पुरण यंत्रातनं वाटा किंवा पुरण जाळी येते त्यातून वाटा, गरम गरम असताना वाटायचं. त्यामुळं काय कर इथं मी काय करते, एका बोलवर जाळी ठेवली आहे पुरणाची, त्याच्यावर थोडंसं पुरण घ्यायचं आणि याला असं ग्लासने रगडून घ्यायचं. तर हे बघा छान खाली पुरण पडतंय, एकदम मऊशार पुरण आहे. आत्ता तुम्हाला हे पातळ दिसतंय कारण वाफ खूप आहे ना याच्यामध्ये. गार झालं की हे व्यवस्थित कन्सिस्टन्सीवर येतं. आता हे करत असताना उरलेलं पुरण आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे ते गार होणार नाही. पण बऱ्याचदा काय होतं सांगते, पुरण आपल्याकडनं पटपट वाटलं जात नाही, ते गार होतं. जर ते एकदम गार झालं आणि तुम्हाला वाटताच येत नाहीये तर तुम्ही मिक्सरवर फिरवून घेऊ शकता, पण गरम असताना मिक्सरला फिरवायचं नाही. तर हे बघा सगळं पुरण छान गाळून घेतलंय, इतकं मौसूद पुरण झालंय. हे बघा आता गरम आहे बरं का, हे बघा इतकं छान पुरण झालेलं आहे, छान पोळ्या होणार आहेत बरं का, एकदम मौसूद. आणि खरं सांगते, हे पुरण गाळण्यासाठी मला फक्त पंधरा मिनिट लागले. इतकं पटपट गाळलं जात होतं ना गरम गरम असल्यामुळं, आणि त्यात पण पुरण छान शिजलं, डाळसुद्धा चांगली शिजली ना, पर पुरण पटपट वाटलं जातं. तर आपलं पुरण गाळून घेतलेलं आहे, हे पूर्ण गार झालं की मगच आपल्याला पोळ्या करता येतील. त्यामुळे याला एक पंधरा वीस मिनिटं असंच फॅनखाली ठेवू आणि मग पोळ्या करायला घेऊ. पुरण गार झालेलं आहे, आता एकदा कणकेकडे बघूयात.
तर कणिक आपली छान भिजली गेली आहे. आता हिला तिंबून घ्यायचं आहे. आपण थोडं थोडं तेल लावूयात आणि कणिक तिंबून घेऊ. जर तुम्हाला वाटतंय की कणिक घट्ट आहे तर थोडंसं पाणी, एकदा पाणी लावायचं, एकदा तेल लावायचं आणि छान तिंबून घ्यायचं. ही कणिक आता खूप काही अशी घट्ट नाही आहे, त्यामुळे मी आता अजून पाणी लावणार नाही. तेल लावूनच साधारण एक दोन चमचे तेल लावून चांगलं मी दोन ते तीन मिनिटं तिंबून घेणार. म्हणजे काय होतं, कणिक छान लवचिक होणार आणि पुरणपोळी छान सरसरीत लाटता येणार. जेव्हा आपण पुरणपोळी किंवा कुठलाही पराठा करतो ज्याच्यामध्ये आपण सारण भरतो असं काही करत असतो, त्यावेळी कणिक आणि आतलं सारण या दोन्हीची कन्सिस्टन्सी एक समान असेल ना तर ते सारणसुद्धा अगदी कडेपर्यंत पसरतं आणि पोळीसुद्धा व्यवस्थित लाटली जाते. एक घट्ट एक पातळ असेल तर पुरणपोळी किंवा पराठा कडेपर्यंत पसरला जात नाही. तर कणिक अशी चांगली मळून घेतली आहे. आता थोडा वेळ अशी आपटून घेऊया म्हणजे मऊसूत होईल. चला, कणिक पण तिंबून झाली आहे, पुरण गार झालेलं आहे, पोळ्या करायला घेऊ. तर आता पुरणपोळीला लावण्यासाठी शक्यतो करून तांदळाची पिठी वापरायची. तांदळाची पिठी सरसरीत असते, जड असते. सरसरीत असल्यामुळं पोळी अगदी छान सरकते, पोळपाटाला चिकटून बसत नाही. जड असल्यामुळं ती पोळीला खूप जास्त चिकटत नाही, त्यामुळं जेव्हा आपण संपूर्ण पोळी लाटतो त्यावेळी ती पोळी अशी हलक्या हाताने झटकली तरी ती पिठी निघून जाते आणि त्यामुळं जास्त पीठ लागलं लागलं जात नाही आणि पोळी वातड होत नाही. गव्हाचं पीठ लावलं तरीही चालतं, पण ते जास्त प्रमाणात लागलं गेलं तर पोळीवर असं थोडंसं मॉइश्चर कमी होतं आणि पोळी वातड होण्याची शक्यता असते. तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदा पोळी करताय किंवा तुम्हाला पोळी करताना प्रॉब्लेम येतात तर तांदळाची पिठी वापरायची. आता तांदळाच्या पिठीमध्ये हात घेतला, सुपारीपेक्षा थोडा मोठा किंवा तुम्हाला जशी पोळी लहान मोठी हवी ना त्याप्रमाणे उंडा घ्यायचा. हे बघा, एवढा उंडा घेतलाय. आता जेवढा उंडा घेतलेला आहे तेवढंच पुरण किंवा मी त्याहून थोडंसं जास्त पुरण घेतलं, म्हणजे काय पोळी अशी छान गुबगुबीत होते, भरपूर पुरण असलेली. याला असं मी गोल करून घेतलं. आता हा उंडा पिठामध्ये घोळूया आणि याची वाटी करू. वाटी करत असताना आपल्याला मध्ये थोडंसं जाड ठेवायचं आहे, म्हणजे पोळी लाटताना फाटत नाही. तुम्ही बघताय तर मी कडा एकदम अशा अंगठ्याने दाबून याची वाटी करते, मध्ये फार दाबायचं नाही. आता याची अशी वाटी केली, थोडंसं पीठ मी जरूर लावते, मग पराठा असो किंवा पुरणपोळी असो. म्हणजे काय होतं, ते पुरण असं कणकेला चिकटून बसत नाही, लेअर सेपरेट होतात आणि त्यामुळं पोळी छान फुगली जाते. आता याची अशी वाटी केली, यामध्ये हा उंडा भरायचा, उंडा असा अलगद हाताने दाबायचा.
थोडासा आत गेला की अंगठ्याने पुरण आत दाबत राहायचं आणि कणकेचे काठ वर आणायचे. पुरण आणि कणकेची कन्सिस्टन्सी एकसारखी आहे, त्यामुळे बघा ना किती छान पटपट उंडा भरला जातोय. याच्यामध्ये अजून म्हटलं तरी मी सारण भरू शकते पुरण. तर बघा अलगद बंद करायचं, थोडासा कणकेमध्ये हात घ्यायचा, कणकेत किंवा पिठीमध्ये, आणि हे वरचं आहे ना हे अलगद असं तोडून काढायचं. जास्तीची कणिक ठेवायची नाही, नाहीतर मग पोळीमध्ये कणिक जास्त लागते. याला बंद केलं, थोडंसं चपटं करून घ्यायचं आणि याला पिठामध्ये घोळवायचं. आता पोळपाटावर ठेवल्यानंतर याला फक्त हलक्या हाताने प्रेस करायचं. याने काय होतं, आतलं जे पुरण आहे ते कडेपर्यंत सुरुवातीपासूनच जायला सुरुवात होते आणि मग शेवटी जेव्हा पोळी लाटली जाते ना, सारण किंवा पुरण अगदी कडेपर्यंत जातं. काही काही ठिकाणी माहिती आहे का, पुरण इतकं मऊ करतात, कणिक आणि पुरण, ते मैद्याची पोळी असते बरं का पण, आणि हातानेच ती पसरवली जाते, बेलण्याचा सुद्धा वापर केला जात नाही. आता थोडीशी तांदळाची पिठी लावते, खूप जास्त पीठ लावायचं नाही, आणि याला अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. तुम्ही बघाल ना तर मी बेलणं फक्त दोन बोटात पकडलंय आणि एकदम हलक्या हाताने याला सरकवते. लाटत असताना कसं लाटायचं सांगते, एकदा या कडेनी, कडेकडेनीच लाटायचं, मध्ये फार लाटायचं नाही. तुम्हाला वाटलं की पोळी चिकटतीये तर थोडी तांदळाची पिठी भुरभुरायची. पोळी सगळीकडनं एकसारखी लाटली ना की मग छान फुगली जाते. आणि तुम्ही बघताय तर हे बघा पुरण अगदी कडेपर्यंत गेले, हो की नाही. हे बघा छान सगळीकडनं एकसारखी पोळी लाटून झालेली आहे. पुरण आणि कणिक बेस्ट झाली आहे, खरं सांगते. आत्तापर्यंत मला वाटतं ही माझी इतकी सुंदर पुरणपोळीसाठी पुरण आणि कणिक माझी झाली नव्हती, आज खूपच छान झालं आहे. त्यामुळे पोळी अगदी छान मिनिटभरात लाटून झाली. पोळी भाजून घेऊ. तर तव्याला मी आधीच तेल लावून पुसून घेतलं आणि मग गॅस चालू केला. आता तवा मस्त मध्यम गरम झालाय, याच्यावर पोळी टाकूया. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि एक पंधरा वीस सेकंद याला असंच ठेवू. एक पंधरा वीस सेकंदांनी बघा याच्यावर असे बबल्स आले, याला उलटून घेऊ. पोळी उलटली, आता गॅस मोठाच ठेवायचा आणि पोळी अशी पटपट सरकवत भाजून घ्यायची. एका बाजूने पोळी भाजली, याला उलटवून घेऊया. दुसरीकडे पण बघा छान भाजली गेलेली आहे, म्हणजे भाजत आली हलकी हलकी. याला उलटवून घेतलं. आता याच्या कडेने तूप सोडायचं किंवा तुम्ही तेल वापरू शकता. हे बघा तूप सोडल्यानंतर पोळी छान फुगायला लागली आहे. वरच्या बाजूने पण तूप घालू आणि पोळी त्या बाजूनेही भाजून घेऊ.
दोन्ही बाजूने पोळी मस्त खरपूस भाजली आहे. याला असं दुमड मारायची आणि पोळी अशी जाळीवर काढायची, म्हणजे मग तिची वाफ खालच्या खाली निघून जाते आणि पोळी ओली होत नाही. तर आता उरलेल्या सगळ्या पोळ्या मी अशाच करून घेणार आहे. आणि फक्त पोळी भाजताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, तवा व्यवस्थित तापू द्या, नाहीतर मग पोळी करपू शकते किंवा मग कमी गरम असेल तर पोळी तव्याला चिकटून फुटू शकते. आणि पोळी भाजताना कधीही गॅस कमी ठेवायचा नाही, मोठाच ठेवायचा, म्हणजे पोळी छान फुगते. पोळी थोडी भाजत आली की मग कडेने तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडतं ते सोडायचं, म्हणजे पोळी मस्त अशी फुगून वर येते. तुम्हाला जर पोळी थोडीशी गव्हाळ रंगावर आवडत असेल तर थोडी कमी भाजा. मला अशी छान खरपूस पोळी आवडते त्यामुळे मी अशी भाजलेली आहे. तर आता इथं आपण जे पुरण घातलं की नाही एक किलो डाळीचं, त्यासाठी आपल्याला सव्वा किलो गव्हाचं पीठ लागतं, पण मी अर्ध्याच पोळ्या करणार आहे म्हणून मी अर्धीच कणिक तिंबून घेतली. एवढ्या प्रमाणामध्ये म्हणजे जर एक किलो डाळ असेल तर तेवढ्या प्रमाणामध्ये पस्तीस ते चाळीस मध्यम आकाराच्या पोळ्या होतात जर तुम्ही भरपूर पुरण भरत असाल तर. म्हणजे तरीही तुम्ही जर खूप जास्त पुरण भरता तर कमी होतील किंवा थोडं कमी भरत असाल तर जास्त होतील, किंवा पोळीच्या साईजवर पण अवलंबून आहे. तर तुम्हाला एक अंदाज आला असेल की एक किलो डाळ असेल तर किती पोळ्या होतात आणि त्याप्रमाणे तुमच्याकडे जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही ते लक्षात घेऊ शकता. खरं तर आज मला जरा वाटतंय की आमच्या ज्या आजी सासू करायच्या ना, म्हणजे आमच्या आजी, तिथं मी थोडी पोहोचली आहे, पण त्यांच्यापर्यंत कधी पोहोचणार आहे मला माहिती नाही. त्यांच्यासारखी पुरणपोळी मला जमणार आहे की नाही, कारण आमच्या आजी नेहमी म्हणायच्या पुरण करायचं आहे ना त्यासाठी त्याला चटका व्यवस्थित बसणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं असं छान जितकं तुम्ही परतून घेता ना चटका देताना तितकं पुरण खमंग होतं आणि पोळीसुद्धा तितकीच रुचकर होते. तर आजींसारखं करण्याचा मी प्रयत्न केला आहे. आजींच्या सगळ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तरीसुद्धा तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.